जेजुरगड पर्वत शिवलिंगाकार, मृत्युलोकी दुसरे कैलास शिखर. नाना परींची रचना रचली अपार, तैस्थळी नांदे स्वामी शंकर. जय देव जय देव जय शिव मार्तंडा, अरिमर्दन मल्हारी तुची प्रचंडा. जय देव जय देव. मणिमल दैत्य प्रबळ तो झाला, देवगण गंधर्व कापती तयाला. जय देव जय देव जय शिव मार्तंडा, अरिमर्दन मल्हारी तुची प्रचंडा. जय देव जय देव. चंपाषष्ठी दिवशी अवतार धरिशी, मणिमल्ल दैत्याचा संहार करशी. त्रिभुवनी त्याने प्रलय मांडिला, नाटोपे कोणास वरे मातला. चरणी पृष्ठी खडगे वर्मी.